नमस्कार मंडळी, मी जे तुम्हाला लास्ट टाइम म्हणलं होतं मी नवदुर्गा रास दांडिया इथे येणार आहे बीडमध्ये, तर सौभाग्य लॉन्सला कार्यक्रम होता, तर तिथेच मी गेलेले होते. तर गेले, मग गेल्या गेल्या 7 वाजले होते मला जायला, 6:30-7 वाजता प्रोग्राम सुरू झालेला होता. लेडीज येतच होत्या आणि खूप मस्त मस्त प्रोग्राम झाला, खूप छान झाला. त्यानंतर पूजा वगैरे केली आणि त्यानंतर कार्यक्रमाची सुरुवात झाली. तर इकडं स्टार्टिंगला मुली खूप सुंदर डान्स करत होत्या आणि इकडं नंतर हळूहळू गर्दी वाढत गेली, खूप जास्त पब्लिक आली होती आणि सगळे आपले फॉलोअर्स होते. तर मी स्टेजवर होते तोपर्यंत एवढं समजलं नाही की सगळे आपले फॉलोअर्स आहेत म्हणून. खाली उतरल्यानंतर मला अक्षरशः श्वास घ्यायला पण वेळ नव्हता, एवढ्या जणी बोलत होत्या चौकून आणि एवढे म्हणजे लोक प्रेम करतात, एवढ्या लेडीज प्रेम करतात, एवढं प्रेमाने बोलत होत्या, व्हिडिओ खूप आवडतात म्हणत होत्या, फोटोज काढत होत्या, व्हिडिओज काढत होत्या. म्हणजे कंटिन्यू मी इकडं बोलूस तर इकडून कोणतरी, इकडं बोलूस तर इकडून कोणतरी, म्हणजे जवळपास सगळ्या जणी काय काय म्हणलं मी तुमच्यासाठी स्पेशली तुमच्यासाठी भेटण्यासाठी आले इकडं, नाहीतर मला दुसऱ्या प्रोग्रामला जायचं होतं. तर खूप खूप लेडीज आल्या होत्या आणि सगळ्या आपल्या फॅन होत्या, सगळ्यांसोबत फोटो काढले. माझ्याकडे व्हिडिओ काढायला कोण नव्हतं, त्याच्यामुळं तरी पण एका ताईने हा व्हिडिओ घेतला आहे. तर म्हणजे त्यांना जसा वेळ थोडा थोडा त्यांना फ्री वेळेमध्ये त्यांनी घेतला, नाहीतर खूप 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 जास्त म्हणजे माझा अर्धा टाईम तो फोटो काढण्यातच गेला. त्यानंतर थोडा डान्स वगैरे पण केला. मला काही डगा दांडिया बिंडिया खेळता येत नाही, तर मी फर्स्ट टाईमच अशा प्रोग्रामला पण गेले होते. माझं म्हणजे खेड्यातलं गाव आहे, आमच्या इथं असे प्रोग्राम वगैरे काही होत नाहीत, तर आज गेले होते फर्स्ट टाईमच. तर खूप मज्जा आली, खूप खूप छान वाटलं, आपले एवढे फॉलोअर्स भेटले होते, तर खूप भारी वाटलं. तर हे सगळे म्हणजे फोटो कंटिन्यू फोटो काढायला सुरूच होते. मी स्टेजवरून काही काही स्टेजवर येऊन काढत होते, स्टेजवरून खाली आले का तरी पण काढत होत्या. माझ्या फ्रेंड्स पण आलेल्या होत्या 5-6, त्या पण स्पेशली म्हणल्या तुमच्यासाठी आम्ही यायला लागलो त्या प्रोग्रामला म्हणून. त्यांच्यासोबतही मी थोडा डान्स वगैरे केला जसा येतोय तसा. खूप छान असं मॅनेजमेंट वगैरे केलं होतं इव्हेंटचा आणि खूप छान प्रोग्राम झाला होता. आता नेक्स्ट टाईमच्या दांडियापर्यंत मी गरबा बिरबा सगळं शिकणार आहे, म्हणजे मला पण छान छान <laughs> दांडिया खेळायला, म्हणजे मला येतं तसं थोडं थोडं येतं, एवढं प्रॉपर नाही येत असं म्हणायचं मला. आणि थोडं ना विषय असा झाला तर शिवची ना थोडी तब्येत खराब होती, त्याच्यामुळं ना म्हणजे एवढं आम्हाला लई वेळ थांबायला नाही जमलं. 9पर्यंत तरी होते मी तिथे, 7, 6:30, 9, 6:30 ते 9पर्यंत आम्ही सकाळीच आलो होतो. सकाळी आलो होतो बीडला, नंतर शिवला हॉस्पिटलला दाखवलं, परत वापस गेलो आणि परत आवरून वगैरे आले होते प्रोग्रामसाठी. आणि मला या प्रोग्रामसाठी इन्व्हाइट केल्याबद्दल नवदुर्गा रासदांडिया आयोजित केले होते त्यांनी श्रेयश आधापुरे आणि दर्शन इंगोले यांचे मनापासून thank you so much. आणि मला स्पेशली इन्व्हाइट केलं होतं ते म्हणजे जे आहेत का वेदिका ब्युटी पार्लर, मी जिथं फेशियल वगैरे करत असते, खूप छान रिझल्ट आहे त्यांचा, खूप भारी आहेत त्या. त्यांच्याच घरचा कार्यक्रम होता, त्यांच्या रिलेटिव्सचा. सो मी गेलेले होते. इकडं मी बघू शकता डान्स पण करत होते थोडा थोडा जसा येतो तसा. चलो बाय.